नमस्कार. चिपळूणच्या निवडणुकीचं रणांगण तापलंय आणि आपण आता आहोत मुलूक मैदान या कार्यक्रमात. आपल्याबरोबर आज आहेत लियाकतभाई शाह आहेत, जे माजी उपनगराध्यक्ष होते आणि आत्ताच लियाकतभाईंना एक मोठा फटका पण बसला आहे, कारण का ज्या काँग्रेस पक्षामध्ये त्यांनी काम केलंय त्याच काँग्रेस पक्षातून त्यांना शेवटी फॉर्म हा प्रकार घडलेला आहे. दुसरी गोष्ट, आता ते अपक्ष म्हणून निवडणूक रिंगणामध्ये उतरले. नेमका प्रकार काय घडला आपण जाणून घेतोय. सुरुवातीला स्वागत करतो लियाकतभाई, स्वागत आहे. इतके वर्ष तुम्ही काँग्रेसमध्ये काम केलेलं होतं, अनेक वर्ष राजकारणामध्ये आहात, पण हा दगाफटका नेमका काय?
मुळातच चिपळूण नगर परिषद निवडणुका जाहीर झाल्यानंतर नोव्हेंबरच्या 8 तारखेला मी टिळक भवनमध्ये आमचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धनजी सकपाळ साहेब यांची मी भेट घेतली. चिपळूण नगरपालिकेसंदर्भात चर्चा केली आणि चिपळूण नगरपालिकेत काँग्रेसचा नगराध्यक्ष निवडून येऊ शकतो या सर्वांची मी कल्पना दिली. त्यावेळेला त्यांनी मला सांगितलं की तू निवडणुकीच्या तयारीला लाग आणि तुझी उमेदवारी ही निश्चित आहे. जरी महाविकास आघाडी होत असेल तरी आपण नगराध्यक्ष पदाचा दावा हा ठेवला पाहिजे, कारण लोकसभेला आपण विनायकजी राऊत साहेब शिवसेनेचे त्यांचं आपण प्रामाणिक काम केलेलं आहे. विधानसभेला आपण राष्ट्रवादीला तिकीट दिलं होतं, प्रशांतजी यादव साहेब यांचंही आपण प्रेम निष्ठेने काम केलं. त्यामुळे चिपळूणमध्ये जी शहरात काँग्रेसची ताकद आहे त्या ताकदीचा फायदा घेऊन नगराध्यक्षपद हे आपल्याला मिळावं अशी आम्ही मागणी ठेवली होती.
तर तुम्ही अशी मागणी ठेवली होती, पण पुढे नेमकं काय झालं? असं नेमका प्रकार काय घडला की तुम्हाला दगाफटका आला?
मुळातच आम्ही प्रथम भास्कर शेठ जाधव गुहागरचे आमदार यांच्याशी महाविकास आघाडी होई म्हणून चर्चा करत होतो. पण चर्चेमध्ये आम्ही प्रथमच भास्कर शेठ जाधवांना आम्ही सांगितलं की जर आम्हाला आघाडी करायची असेल तर आम्ही एक वेळ शिवसेनेबरोबर आघाडी करू, पण राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गटाकडं बरोबर आघाडी करणार नाही, कारण त्यांनी स्वतःच आपली उमेदवारी घोषित केली. मुळातच रमेशभाई कदम हे पूर्वी काँग्रेसला होते, त्याच्यानंतर ते शेकापला गेले, राष्ट्रवादीत गेले, राष्ट्रवादीनंतर शेकापमध्ये गेले, शेकापनंतर पुन्हा राष्ट्रवादीत आले, पुन्हा ते काँग्रेसमध्ये आले, पुन्हा भाजपमध्ये गेले, पुन्हा राष्ट्रवादीत आले. अनेक पक्ष फिरलेले आहेत आणि गेले 30-35 वर्ष नगरपालिकेवर त्यांचीच सत्ता होती. त्याच्यामुळे आम्हाला जो अनुभव येत होता की 2011चा अनुभव असू दे, निवडणुकीचा 2016चा असू दे, प्रत्येक वेळेला आघाडी करायची आणि आपल्या मित्र पक्षांना दगाफटका द्यायचा ही त्यांची सवय आहे. म्हणून आम्ही त्यांच्याबरोबर आघाडी करू इच्छित नाही. जर शिवसेनेबरोबर होत असेल तर शिवसेनेला 16 नगरसेवक आणि काँग्रेसला 12 नगरसेवक मिळावे याची आम्ही तयारी आणि चर्चा पूर्ण होत आली होती. त्याच्यानंतर आम्ही विनायक राऊत साहेबांशी चर्चा केली, कारण हा चिपळूण नगरपालिका हा भाग विनायक राऊत साहेबांकडे होता. विनायक राऊत साहेबांचं पण म्हणणं तेच होतं की आम्हालाही नगराध्यक्ष शिवसेनेला मिळायला पाहिजे. परंतु मी त्यांना सांगितलं की बघा, शहरामध्ये काँग्रेसची ताकद जास्त आहे, हा मुस्लिम मतदार हा शहरामध्ये जास्त आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही प्रत्येक वेळेला की तुम्हाला संधी देणार पंचायत समितीमध्ये, जिल्हा परिषदेमध्ये, त्यामुळे आम्हाला चिपळूण नगराध्यक्षपद काँग्रेसला हवं असं आम्ही त्यांच्यापुढे आग्रहाची मागणी केली होती. विनायक राऊत साहेबांनी पॉझिटिव्हली काँग्रेस आणि शिवसेना आघाडी व्हावी म्हणून शेवटपर्यंत प्रयत्न केले. आमच्यात चांगलं पॉझिटिव्ह वातावरण शहरामध्ये आहे. उबाठा 16 सीट आणि काँग्रेस 12 सीट लढवीत आहे. <clears throat> नगराध्यक्ष पदाच्या वादामुळे आमची आघाडी जाहीर होऊ शकली नाही, तरी आमच्यात अंडरस्टँडिंग चांगलं आहे. आम्ही शिवसेनेबरोबर
लियाकतभाई, तुमचे अंडरस्टँडिंग चांगले असेल, it's okay, मान्य आहे. पण मुळात तुमच्या बाबतीत जे काही प्रकार घडला गेला, मुळात तुम्ही फॉर्म भरला होता, तो फॉर्म बाद झाला, त्यानंतर एबी फॉर्म दिला गेला होता सुधीर शिंदेना, तो नेमका प्रकार नेमका काय आला?
मुळात तर माझी उमेदवारी ही प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ साहेबांनी जाहीर केल्यामुळे मी निर्धास्त होतो की AB form मला मिळणार. मी 15 तारखेला ज्या वेळेला पक्षाचा अधिकृत उमेदवार म्हणून AB form लावून मी अर्ज भरला प्रांताध्यक्ष प्रांत साहेबांनी कार्यालयाकडे, त्याच्यानंतर मला 16 तारखेला त्यांनी सांगितलं की आपल्या अर्ज जो अर्ज आहे त्यामध्ये ऑनलाईन प्रक्रिया असल्यामुळे काही तिथं खाणे रिकामे राहिलेले आहेत, भरलेले नाहीत, त्याच्यामुळे तुमचा फॉर्म बाद होऊ शकतो. लियाकतभाई, तुम्ही दुसऱ्या फॉर्मची तयारी करून ठेवा आणि ऑफलाईन वगैरे फॉर्म भरून ठेवा. ही सूचना दिल्यानंतर मी जिल्हाध्यक्षांच्या कानावर सुद्धा घातलं होतं की प्रांत साहेबांनी मला बोलवलं होतं, मी जाऊन माहिती दिली होती, मी उद्या फॉर्मची तयारी करत आहे, मी काँग्रेस पक्षाचा अधिकृत फॉर्म आणि एक अपक्ष फॉर्म म्हणून भरून ठेवत आहे. ही कल्पना दिल्यानंतर सुद्धा 16 तारखेला रात्री त्यांनी अचानकपणे जे शिंदे गटात होते सुधीर शिंदे, बरेच पक्ष फिरून आले, त्यांना अचानकपणे त्यांना 17 तारखेला नगराध्यक्ष पदाचा AB form त्यांनी तालुकाध्यक्ष मी असताना मला कोणतीही कल्पना दिली नाही की मी त्यांना AB form दिलाय वगैरे, आणि परस्पर AB form दिला. त्याच्यामुळे घोळ असा झाला की जो सुधीर शिंदेना AB form दिला त्यावरती सुधीर शिंदे हे आणि त्याला पर्याय म्हणून लियाकत सत्तार शाह टाकल्यामुळे तिथं सुधीर शिंदेनी माघार घेणं फार गरजेचं होतं. कार्यालयात होते, मॅडम होते, आम्ही जवळजवळ दुपारपर्यंत तिथं होतो, तरी मॅडमनी सुधीर शिंदेना फॉर्म माघार घ्यायला सांगितलं नाही, फॉर्म माघार घ्यायला सांगितलं नाही.
फॉर्म भरल्या दिवशीच फॉर्म मागायला कसे होईल?
तसेच त्यांना जाणून बुजून पुण्यात जावा अशा सूचना करून त्यांना बाहेर पाठवण्यात आलं. आणि काल ज्या वेळेला 3 वाजताची वेळ संपली, सुधीर शिंदे हे रात्री 12 वाजता चिपळूणमध्ये आले होते काल रात्री, पण ते चिपळूण शहरातच होते. अनेक नेत्यांशी संपर्क करत होते की मला कोण पाठिंबा देईल काय, पाठिंबा देईल काय, अशी चर्चा करत होते. त्या सर्व नेत्यांचे फोन मला येऊन आले की सुधीर शेठ इथंच आहेत, त्यांचा कॉन्टॅक्ट चालू आहे, ते आणखीन मला कोण पाठिंबा देईल काही म्हणून प्रयत्न करतायत. अशा पद्धतीने सुधीर शिंदे चिपळूणात होते. सोनलक्ष्मी घाग मॅडम, सुरेश कातकर हे सर्वजण प्रांत कार्यालयात 2:45 वाजल्यापासून 3:30 वाजेपर्यंत बसून होते. आणि ही सर्व हा एक आखलेला डाव होता. याचं प्लॅनिंग एक महिन्यापूर्वीच झालेलं होतं की काही करून मुस्लिम चेहरा नगराध्यक्षपदाला येऊ नये आणि लियाकत शाह हे काँग्रेसचे उमेदवार होऊ नये. हा सगळा एक महिन्यापूर्वी रचलेला डाव होता आणि हा सगळा डाव मला काल संध्याकाळी उघडकीस आला.
हा डाव रचला होता, एक महिना हा डाव रचला होता. मुळात हा डाव रचण्यामागचं नेमकं कोण असेल, सूत्रा नेमका कोण असेल, काय सांगू?
यामध्ये काही राष्ट्रवादी जे आहेत नेते, शरदचंद्रजी पवार गटाचे आमचे प्रदेश सचिव रमेश कीर आहेत, जिल्हा समन्वयक सुरेश कातकर आहेत आणि स्वतः सोनलक्ष्मी घाग मॅडम आहेत.
कुठल्या राष्ट्रीय नेते आहेत?
ज्या आम्ही गेले 20 वर्ष ज्या प्रेमाने आणि तळमळीने काँग्रेसचं काम करत आहे त्या काँग्रेसच्या कार्यकर्त्याला अशा पद्धतीने दगाफटका दिली. आणि आता सर्वसामान्य जनतेमध्ये मी फिरत असताना चांगला प्रतिसाद मिळत आहे की शहराला एक नवीन चेहरा मिळाला पाहिजे. आणि जे काय मी 5-7 वर्ष नगरपालिकेत काम केलं होतं, 2 वेळा पदं भूषवली होती, उपनगराध्यक्ष पद भूषवलं होतं, ज्या पद्धतीने काम केलं, सांस्कृतिक केंद्राचा प्रश्न मार्गी कसा लागेल, बाजार पुलाचा प्रश्न कसा सोडवलेला, आम्ही मुरादपूर ते पेटमाप हा जो ब्रिज आहे ही संकल्पनाच माझी होती. पहिला सर्वे 2016ला मी केला, त्याच्यानंतर आता शेखर निकमने निधी आणला आणि तो पुलाचं काम पूर्ण झालंय, साईटच्या अप्रोचचं काम चालू झालंय. माझ्याकडे शहर आणि शहर विकासाची संकल्पना चांगली आहे. मी शहरातील चांगल्या चांगल्या लोकांना घेऊन आणि नेहमी भेटत असतो आणि चर्चा करत असतो की रत्नागिरीकडे बघा आणि चिपळूणकडे बघा. गेले 30 वर्षे ज्यांनी सत्ता भोगली त्यांनी शहराचा वाटोळा लावलेला आहे. शहराचा विकास करण्यासाठी आणि आपल्या चिपळूण शहराला पुढे घेऊन जाण्यासाठी, तसेच रेड लाईन, ब्लू लाईन आणि शहरातील अंतर्गत रस्ते डेव्हलपिंग होणे फार गरजेचे आहे. शहराला जर विकासाच्या दृष्टीने घेऊन जाणारा चेहरा पाहिजे. आणि सर्वसामान्य जनतेचं म्हणणं आहे की मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. मी पेपर टाकलेले आहेत, सरबतच्या गाड्या लावलेल्या आहे, बुक स्टॉल केलेला आहे, पिगमी गोळा केलेले आहे, बाजारपेठेत सर्व व्यापाऱ्यांशी माझे चांगले संबंध आहे. मी शून्यातून वरती आलेला आहे. मी कुठच्या प्रस्थापिकांचा मुलगा नाही. मी सर्वसामान्य गरीब कुटुंब, सर्वसामान्य कुटुंबातून वरती आलेला आहे. आणि सर्वसामान्य कुटुंबातून आलेला माणूस हा जर उद्या नगराध्यक्ष झाला तर जे प्रस्थापित आहेत, ज्यांची कुटुंब आणि हे 30 वर्ष चाललेली आहेत, 30-25 वर्ष, या सर्वांना धोका आहे. हा धोका ओळखून सर्वांनी माझा नियोजित पद्धतीने कट केला होता. अल्लाच्या कृपेने म्हणा या ईश्वराच्या कृपेने म्हणा की मी अपक्ष फॉर्म एक एक्स्ट्रा फॉर्म तिथं टाकला, कारण पक्षाचं तिकीट असताना, पक्षाचं AB form असताना मी अपक्ष म्हणून एक उमेदवारी अर्ज भरला, नाहीतर मला रिणांगणातून बाहेर काढण्याचा पद्धतशीरपणे डाव आखला.
हा, तुम्ही आता मला नाव तुम्ही घेतली, पक्षाचे लोकांनी नावं घेतली, पण ह्याच्यामध्ये इतर काय पक्षाचे लोक आहेत का?
इतर पक्षातील लोक पण नेते मंडळी प्रयत्न करत होते, इतर पक्षातील नेते मंडळी प्रयत्न करत होते.
कोण नेमकं कोण होतं?
मुळातच जो डाव आहे आणि जो ज्या पद्धतीने डाव आखला गेला आहे, कारण नेहमी मुस्लिम मतदार आणि मुस्लिम समाज हा नेहमी काँग्रेसकडे असतो, हाताकडे असतो. आणि जर मुस्लिम चेहरा किंवा मुस्लिम चेहरा जर चांगला चेहरा आणि हात हे एकत्र असतील तर शहरात नगराध्यक्ष पदाची सीट ही काँग्रेसच्या मार्फत 101% लागणार होती. म्हणून त्यांनी जाणून बुजून एक सुधीर शिंदे, ज्यांनी स्वतः उपनगराध्यक्ष होते, शहरात नगरसेवक होते, 2 वेळा नगरसेवक भोगवलं, पण कोणत्याही विकासात्मक काही योजना नाही. उलट बाजारपेठेत भाजी मंडईच्या इथं ट्रॉफिक जाम केलेलं अनधिकृत बांधकाम. मला सुधीर शिंदेचा फोन आला होता, मी आईची शपथ घेऊन सांगतो मेलेल्या की मी फॉर्म मागं घेणार आहे, परंतु मला असं वाटतं त्यांचं अनधिकृत जे बांधकाम आहे ते तोडण्याच्या दबावाखाली त्या पुढाऱ्यांनी त्यांना जाणून बुजून माघार घेऊ नये असा आग्रह केला असं मला संशय वाटतो.
माजी आमदार रमेशभाई कदम स्वतः परवा एका मुलाखतीमध्ये असे म्हणाले की हा कुठेतरी मुस्लिम मते घेण्यासाठीच लियाकत शाह नाव न घेता लियाकत शहांचा कुणाची तरी सुपारी घेतलेली, काय सांगा?
मुळात तुम्ही ज्यांचं नाव घेताय त्यांचं माझे नाव घेण्याची इच्छा पण नाही. मुस्लिम समाजात अनेक वेळा पाडापाडीचं राजकारण होऊन एका वार्डात किंवा एका प्रभागात 2-2 3-3 उमेदवार करणे, किती नगरसेवकांना पाडलं, हे पाडापाडीचं राजकारण चिपळूण शहराला माहिती आहे. आणि मुस्लिम समाज हा मुळातच काँग्रेसकडे आहे, काँग्रेस विचारात आहे, सेक्युलर विचारात आहे. ज्या पद्धतीने मुस्लिम समाजाचं विभाजन जर करायचं म्हणताय तर विभाजन करण्याचा डाव हा ह्याच सर्वांनी आखलेला आहे. सुधीर शिंदे यांची उमेदवारी म्हणजे काय? सुधीर शिंदे
म्हणजे सुधीर शिंदे उभं केले बावला आहे,
बावला आहे, कारण त्यांना मुस्लिम मतं पडावीत, जी काय लियाकत मुस्लिम मतं पडणार आहेत त्याचं विभाजन झालं पाहिजे, हा आखलेला त्यांचा डाव आहे.
डाव आहे. कधी आपण म्हणलं तर भाई असे म्हणाले की त्यांचे अज्ञानपण आहे की तुम्ही असं म्हणाल की 78 वर्ष झालेले आहेत, त्यांना पायऱ्या चढता येत नाही, हे म्हणजे लियाकत शहाचं अज्ञानपण आहे ते सुपारी यांचं काम करतात, काय सांगाल?
नाही, मुळातच कसं माहिती काय, या देशात सर्वोच्च म्हणजे आपल्या लोकसभेमध्ये संसद आहे. ज्या माणसाने लोकसभा लढवली, 3 वेळा आमदारकी लढवली, 10 वर्ष नगराध्यक्ष राहिले, चिपळूण शहराच्या दृष्टीने या माणसाने काय केले मला सांगावं. व त्यांच्यापेक्षा कैक पटीने काम सदानंद चव्हाणांनी चांगलं केलंय, शेखर निकमानी केलंय. शेखर निकमानी गोलकोटचं कब्रस्तानची वॉल असू दे, प्लेग्राऊंडला ज्या वॉल वगैरे केल्या आहेत, आता इथं पवनतळाला इथं त्यांनी कंपाऊंड वॉल वगैरे केलंय. हो, त्यांच्यापेक्षा कैक पटीने शेखर सर आणि सदानंद चव्हाणांनी शहरात काम केलेलं आहे. यांनी फक्त शहरात सर्वसामान्य जनतेला गोड बोलायचं, खांद्यावर हात टाकायचं, मी तुझ्या मैतेला आलो, मी तुझ्या लग्नाला आलो, हे माझे संबंध सांगून सर्वसामान्य जनतेच्या दिशाभूल करण्याचा प्रयत्न आहे. सर्वसामान्य जनतेला आज विकासाची गरज आहे आणि चिपळूण शहराला नवीन चेहरा पाहिजे, ही सर्वसामान्य जनतेतून मागणी आहे.
तुम्ही त्यांच्यावरती बोलताय, तुम्ही काय केलं तो? तुम्ही जर 2-3 वेळा होता, तुमचा फॉर्म सुद्धा तुम्ही जो चुकीचा भरला गेला, म्हणजे तुम्ही त्यामुळे सांगताय तांत्रिक प्रॉब्लेम आहे. तुम्ही काय केलं सांगा ना. तुम्ही त्यांच्यावरती बोट ठेवता, तुम्ही काय केलं?
मी काय केलं, हे 6 वर्ष म्हणजे 6-7 वर्ष जे नगरसेवक म्हणून काम केलंय हे सर्वसामान्य जनतेला
काय काय केलं सांगा ना, काय कामं केली सांगा तुम्ही.
सांस्कृतिक केंद्राचा प्रश्न मार्गी लावला हा, मग ते प्रश्न 14 वेळा मी मंत्रालयात गेलो एक कामासाठी, 14 वेळा स्वतःच्या पैशाने खर्च करून मी तिथे मंत्रालयात गेलो.
बंद होतं ना, आता ते क्लूब उघडले गेलंय,
बाजारपूल व्हावा म्हणून यांनी निधी वर्ग केला. भास्कर शेठ जाधवानी निधी दिला 3.5 कोटी, तो परत पाठवायचा बांधकाम खात्याकडे.
ते कोणी बरं पाठवलं?
रमेशभाई कदमांनी सांगितलं, बॉडी त्यांची होती, आम्ही पण सत्तेत होतो, पण
एक मोठा मोठा गौप्यस्फोट आता ह्या निमित्तानं होतोय, कारण का लियाकतभाई शाह त्यावेळी भास्कर शेठ म्हणायचे की मी निधी पाठवतो, निधी परत पाठवला, पण तो निधी कुणी परत पाठवला बोला तुम्ही? रमेशभाई कदमानी.
कदमांनी बांधकाम खात्यावर
हे लियाकत शाह म्हणतात की तेच निधी भास्कर शेठ पाठवला निधी हे रमेशभाई कदमानी परत पाठवलाय. बोला,
आणि सांस्कृतिक केंद्राचा पण तसाच विषय होता, पण आम्ही त्यांच्याशी भांडलो बॉडीमध्ये. नगराध्यक्ष ओंकारच मॅडम होत्या की आपण तो निधी परत न पाठवता वेळ आली नगरपालिकेच्या फंडातून आपण पैसे खर्च करून हा बाजारपूल व्हावा यासाठी आम्ही प्रयत्न केले. शहरामध्ये अनेक कामं आहेत. आता प्रत्येक गोष्ट ज्यामध्ये मी त्यावेळेला प्रभागाचा नगरसेवक होतो.
काय नेमकं केलं पाहिजे शहरामध्ये?
आज तुम्ही शंकरवाडी मुरादपूर भागात जावा, तिथं ज्या पाखाड्या आहेत, रस्ते आहेत, गटार आहेत, मी भरपूर प्रयत्न केलेला आहे. मुरादपूरमध्ये कब्रस्तानची वॉल असेल, दादर मोहल्ल्यामध्ये प्लेविंग ब्लॉक असेल, लोटनशाला जाणारा पर्यटन अल्पसंख्याकातून जो रस्ता असेल, अशा अनेक कामं केली आहेत. आणि शहरातील सर्वसामान्य जनता लियाकतभाई शाह यांना चांगल्या पद्धतीने ओळखते आणि सच्चा आणि इमानदार भ्रष्टाचाराविरोधी आवाज उठवणारा. ह्यांनी जी गटारं बांधलेली आहेत ना साहेब, 8-8 दिवसात कोसळलेली गटार आहेत, त्यावेळेला पण मी आवाज उठवला. कदाचित तुम्हाला आठवत असेल की खेड भागात एक गटार 8 दिवसात कोसळलं. कुठच्या दर्जाची कामं, कोण कॉन्ट्रॅक्टर आणि कोण बिलो, कोणाची बिलं अडवायची, हेच यांचे धंदे, हे सर्व.
नाही, पण आता निवडणूक लढवतायत, एकत्र मध्ये काम करतायत ना.
भास्कर जाधव आणि रमेश कदम यांचे एकत्र लढत आहेत हे आत्ता मला कळतंय. मुळातच शिवसेना आणि काँग्रेस यांच्याची संगनमताने चर्चा झालेली आहे 12-16 सीट. मला वाटत नाही की भास्कर जाधव आणि रमेश कदम एकत्र आहेत, कारण ते पूर्वी फोटो वगैरे फिरले, ते चुकीचे फोटो आहेत. कारण काँग्रेस वेगळं लढतंय, राष्ट्रवादी वेगळं लढतंय, शिवसेनेचा वेगळं लढतंय. शिवसेनेचे नगराध्यक्ष म्हणून राजू देवळेकर आहेत, शरदचंद्र पवार गटाचे रमेशभाई कदम आहेत आणि काँग्रेसचे सुधीर शिंदे असले तरी मी खरा काँग्रेसचा चेहरा असेल.
पण भास्कर शेटने किंवा उबाठाने कुठं असे जाहीर केलं नाही ना राजू देवळेकर नगराध्यक्ष उमेदवार म्हणून. लक्षात घ्या, त्या दिवशी प्रांत ऑफिसच्या ठिकाणी तुम्ही पण उपस्थित होतात, बाळा कदम पण उपस्थित होते, सगळे उपस्थित होते.
शिवसेनेने
त्या ठिकाणी शेठ म्हणाले की बाबा नगराध्यक्ष पदाचा वेळ जरी कायम असला तरी आम्ही एकत्र आहोत. हे वाक्य झालं ना?
100% बरोबर आहे. भास्कर शेठ जाधवांनी बोललेलं वाक्य 100% बरोबर आहे, परंतु तो जे आघाडी करण्याचा प्रयत्न होता हा पूर्ण झालेला नाही. कारण पवार साहेबांचा उमेदवार, काँग्रेसचा उमेदवार, शिवसेनेचा अधिकृत उमेदवार आता उभा आहे, म्हणजे तो भास्कर जाधवांचाच उमेदवार आहे ना राजू देवळेकर, हा काय वेगळा नाही. शिवसेना उबाठा एकच आहे आणि हा त्यांचा भास्कर शेठचाच उमेदवार आहे राजू देवळेकर, आणि भास्कर शेठ जाधव त्यांचा उमेदवार निवडून आणण्याचा प्रयत्न करणार.
एक लक्षात घ्या, आता रमेशभाई कदमांसारखी व्यक्तिमत्व म्हणजे आमदारकीचे व्यक्ती नगराध्यक्ष पदाला आणि आता पारडं जड आहे असं बोललं जातं, कसं पाहताय या गोष्टीला?
पारडं जड वगैरे ही गोष्ट नसते राजकारणात. राजकारणात प्रत्येक दिवशी वरती खाली होत असते. मुळातच लोकांच्या ज्या भावना आहेत किंवा तुम्ही जनमत हे इथं मीडियावर बसून करू नका, तुम्ही सर्वसामान्य जनतेमध्ये जा, जनतेचे काय प्रश्न आहेत, जनतेचे प्रश्न कसे सुटणार, सर्वसामान्य जनतेला कोण नेता सहज उपलब्ध होऊ शकतो, येता जाताना बाजारपेठेत आपण कोणाला हाक मारू शकतो, ह्या सर्व गोष्टीचा सर्व.
हो साहेब, रस्ते, पाकारी, पाणी योजना सगळं करतात. 155 कोटीची पाणी योजना शेखर निकमाने केल्या, त्याच्यावरती आता श्रेयाची लढाई सुरू झालेली आहे, हे सगळं करतात. त्याच्या पलीकडे तुम्ही काय काम केलं सांगा ना मला. इंदिरा गांधी संस्कृत केंद्राचा विषय होता, तो 19 वर्ष प्रलंबित होता, तो आता कुठे कुठे खुल्लं गेलंय? तुम्ही काय नेमकं केलं सांगा. 9 वर्ष जो कारभार सुरू होता त्यावरती तुम्ही कधी बोललात का? आता कसे आता जागे झाले, असा प्रश्न उपस्थित केला जाईल ना.
साहेब, 2016ला ज्या वेळेला मी नगरसेवक होतो त्यावेळेला हा मुरादपूरला जाणारा जो रस्ता आहे याचं इस्टिमेट खरं मी बनवलंय. नंतर ते काम नगराध्यक्ष सुरेखाताई खराडे यांनी केलं, पण ती सर्व संकल्पना माझी होती आणि बऱ्याच संकल्पना होत्या. शहरात CCTV लावायच्या, त्यालाही विरोध झाला. आम्ही काँग्रेस पक्षाचा असल्यामुळे प्रत्येक वेळेला राष्ट्रवादी खो घालून जी एकच्छादी कामं करत यांना हे नेहमी खो घालायचे आणि काँग्रेस वाढवू नये हेच त्यांचे नेहमी प्रयत्न असत.
आपण इथे एक छोटासा ब्रेक, त्यानंतर पुन्हा एकदा भेटूया.
ब्रेक नंतर आपण पुन्हा भेटणार आहे ते नगराध्यक्ष पदाचे उमेदवार लियाकत भाई शहा आणि RAJSATTA या चॅनलच्या माध्यमातून आणि आपलं चिपळूण या चॅनलच्या रणधुमाळी बेधडक या कार्यक्रमामध्ये आपण पुन्हा भेटूया. लियाकत भाई नमस्कार.
नमस्कार.
लियाकत भाई, आपण नगराध्यक्ष पदाचे काही अशा घडामोडी घडल्या की अपक्ष उमेदवार तुम्ही उभे राहिलेला आहात आणि गेले 5 वर्ष तुम्ही काँग्रेसच्या चिन्हावरती नगराध्यक्ष म्हणून उभे राहणार होतात आणि अचानक अशा काही घडामोडी घडल्या की तुम्हाला अपक्ष म्हणून हा उमेदवारी अर्ज दाखल करावा लागला. यामागच्या तुमच्या भावना संपूर्ण चिपळूणवासियांना जाणून घ्यायच्या, काय सांगाल?
गेले 15 ते 20 वर्ष मी काँग्रेस पक्षाचं प्रामाणिक काम करत आहे आणि पक्षाने मला शहर अध्यक्षपद गेली 10 वर्ष मला शहर अध्यक्षपद मिळालं.
2011ची निवडणूक असू दे, मी स्वतः लढवली, जिंकलो, उपनगराध्यक्षपद मला मिळालं. 2016च्या निवडणुकीत आमचा पराभव झाला, पण काँग्रेसचे 5 नगरसेवक निवडून आले. पक्षाची एकनिष्ठ असलेला कार्यकर्ता म्हणजे लियाकत शाह. आणि लियाकत शाह हा पक्षाच्या कुठच्याही आंदोलनाचा विषय असू दे, पक्षाने दिलेले जी काही आदेश किंवा सूचना असतील ते मानणारा, प्रत्येक वेळेला प्रांत कार्यालय, तहसीलदार कार्यालय, कलेक्टर ऑफिस निवेदन देणारा, सर्वसामान्य आमच्या काही कार्यकर्त्यांना घेऊन चिपळूण शहरात जी गेली 10-12 वर्षात जी काँग्रेस टिकवलेली आहे, कारण इतर भागामध्ये काँग्रेसची अवस्था पूर्ण जिल्ह्यात राजापूर आणि नंतर चिपळूण बाकीच्या तालुक्यापेक्षा चांगली शहरात काँग्रेसची बांधणी आहे. मी 5 वर्ष गेले 7 वर्ष प्रयत्न करतोय, काम करतोय. गेली 2.5 वर्ष मी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीची तयारी सुरू केली होती. ज्या वेळेला थेट नगराध्यक्ष जनतेतून होणार, तर मग गेल्या वेळेला माझी मिसेस उभी होती नगराध्यक्ष पदाला, अचानक आघाडी तुटली, मला संधी फार कमी मिळाली होती, तरीसुद्धा 4000 मतं मिळाली होती. तसेच आम्ही लोकसभेला बांदिवडेकर असतील, आता विनायक राऊत जे 2024ला लोकसभेचे उमेदवार होते, आम्ही एवढ्या चांगल्या पद्धतीने त्यांचं काम केलं. तसंच विधानसभेला प्रशांत यादव राष्ट्रवादी गट यांना तिकीट मिळालं होतं, त्यांचंही आम्ही इमानदारीने काम केलं, निष्ठेने काम केलं. त्याच्यामुळे आम्ही शिवसेना आणि राष्ट्रवादी यांच्याकडं नगराध्यक्षपद काँग्रेसला मिळावं आणि द्यावं म्हणून आम्ही मागणी आग्रही होतो आणि त्या पद्धतीने काम करत असताना आता
ह्या एक मिनिटं थांबवतो. या सर्व घडामोडी सर्व जनतेला ज्ञात आहेत, पण ॲक्च्युली जो तुमच्यावर अन्याय झालाय असं जे काय आता वातावरण आहे याबाबत तुमची भावना काय आहे ती प्रकर्षाने तुम्ही या ठिकाणी सांगा.
काल कारण काय, मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, मला नेतेगिरी किंवा पुढारीपणाचा हे नाही आणि कोणती खोटी आश्वासनं किंवा दिशाभूल करण्याची सवय नाही. जे काय बोलतो हे मी स्पष्ट बोलतो. गेली एवढे वर्ष पक्षाचं काम करत असून नगराध्यक्ष पदाचा माझी उमेदवारी प्रदेश अध्यक्षांना जाहीर केली होती टिळक भवनमधून की लियाकत शाह चिपळूणचा काँग्रेसचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार असणार. परंतु या जिल्ह्यातील काही लोकांनी म्हणजे रमेश कीर, सुरेश कातकर ही काय जिल्ह्याचे जे लॉबिंग आहे हे सरळ सरळ काँग्रेसचे सगळे स्लीपर सेलचं काम गेले अनेक वर्ष करतायत. यांनी आयत्या वेळेला दुसऱ्या पक्षातून उमेदवार घेऊन जो सुधीर शिंदे आणि खरं त्यांना उमेदवारी AB form दिला, हे चुकीचं केलं आणि माझ्याशी विश्वासघात केला. त्यामुळे मी प्रचंड दुःखात होतो काल की माझ्यावर एक मोठ्या प्रकारे अन्याय झालेला आहे. कारण एवढं पक्षाशी संघर्ष करून, आंदोलन करून, रस्त्यावरती उतरून आज गेली 10 वर्ष जो माणूस लढत आहे, अचानक दुसऱ्या पक्षातून येऊन त्यांना उमेदवारी द्यावी ही पक्षातील जिल्हाध्यक्षांनी केलेली मोठी चूक आहे आणि हा माझ्यावर झालेला खरोखर अन्याय आहे.
लियाकतभाई शाह, आपण दुसऱ्या एका विषयावरती तुम्हाला विचारतो की एक साईडला तुमच्यावरती भावनिक जो अन्याय झाला आहे किंवा हा विषय आहेच, परंतु संपूर्ण जिल्ह्यामध्ये जो चिपळूणकडे एक राजकीय सांस्कृतिक राजकीय केंद्र म्हणून पाहिलं जातं जिल्ह्याचं, जे चर्चेत असतं आणि रणधुमाळी देखील चिपळूणमध्ये जोरात प्रकारे चालू आहे. तर मला त्या अनुषंगाने आपल्याला विचारायचं आहे की चिपळूणचा जो सर्वांगीण विकास होणं गरजेचं आहे, राजकारण हे कायम चालूच असतं, परंतु तुम्ही नगराध्यक्षासाठी 2 वेळा इच्छुक होतात, मागच्या वेळी तुमच्या पत्नी होत्या स्वतः आणि 6-1 हजारची मतं देखील त्यावेळी घेतली होती. पण अशी काही तुमची शहराबद्दलची विकासाची संकल्पना जनतेसमोर येणे गरजेचं आहे की रस्ते, पाकाडी, पाणी वगैरे ह्या गोष्टी सर्वसामान्य झाल्यात, त्याच्या व्यतिरिक्त आपल्या काय आहेत?
मुळातच कसं आहे माहिती काय, गेल्या 30 वर्षात ज्या पद्धतीने चिपळूण शहरामध्ये विकास व्हायला पाहिजे होता त्या पद्धतीने विकास झालेला नाही. शहरातील जे अंतर्गत रस्ते असतात, डीपीवरचे रस्ते असतात, हे नवीन नवीन रस्ते डेव्हलप होणं फार गरजेचं आहे. शहरामध्ये जे नगरपालिकेचे आरक्षित उद्यानं असतात, पार्किंग असतात, ह्या सगळ्या जागा किंवा नवीन आता शहरामध्ये 4 प्रभाग झाले, 4 ठिकाणी मटण मार्केटचं आरक्षण आहे, मच्छी मार्केट, भाजी मंडईचं आरक्षण आहे. आता शहराची लोकसंख्या वाढत आहे, आजूबाजूचा भाग पण शहराच्या जवळ असल्यामुळे लोकसंख्या लाखोच्या घरात गेलेली आहे. त्यामुळे सर्व ट्रॉफिकवरती बाजारपेठेत ताण पडतो. वरच्या भागात उपनगरामध्ये एखादं छोटं मंडई, मटण मार्केट, मच्छी मार्केट व्हावं, गोवळकोट भागात एक व्हावं, अशी संकल्पना. तसेच शहराला पूरमुक्त कसं करता येईल की जे आमचा भाऊ शानवाज शाह नेहमी प्रयत्न करत असतो की बहादूर शेख ते गोवळकोट रिटर्निंग वॉल करायची, तिथं वॉकिंग ट्रॅक होणार. केरळसारख्या पद्धतीने त्यांनी केंद्रापर्यंत पाठपुरावा पण केलेला आहे आणि काही लोक चिपळूण शहरातले चांगली चांगली लोक प्रयत्न करतात की शहराचा विकास कशा पद्धतीने व्हावा. शहरामध्ये रस्ते रुंदीकरण होणं गरजेचं आहे. अनेक ठिकाणी आता ही गटार आहे, बाजारपेठेच्या गटारामध्ये गेल्यानंतर एवढा घाण वास दुर्गंधी येते की तिथं बाजारपेठेत गटारच नाही आहे. फार बिकट अवस्था आहे. इथं उंच गटारं करून पॅकबंद गटारे करणे शहरामध्ये हे फार गरजेचं आहे. कारण भुयारी गटारे चिपळूणमध्ये सक्सेस होणार नाही, पण पॅकबंद गटारे होऊ शकतात. दुसरा आपल्याला गांभीर्याने विचार करायचा आहे की जे नळ पाणी योजनेचे जे पाईप गेले याचं काहीतरी आपण नियोजन करावं की ते पाईप रस्त्याच्या खालून गेल्यामुळे प्रत्येक वेळेला खोदकाम करायला लागतं आणि त्यांना खड्डे पडतात.
तर जर आपल्याला दुसऱ्या पद्धतीनं असं नियोजन करायला पाहिजे की गटार आणि गटारावरती पाईपला साईडला पाईप घेऊन जाणे, रस्त्याच्या खालून गेलेले पाईप हे वरती काढणे, कारण सारखं सारखं रस्ते खोदून खड्डे पडतात आणि अनेक वर्ष ज्या पद्धतीने रस्त्याची क्वालिटी आम्ही बॉडीत असताना 2016ला जर चिपळूणचा मेन रस्ता झालेला त्यावेळेला बरकतभाई वांगडे आमचे सहकारी होते, कबीर कादरी होते, मिलिंद कपडे होते. आम्ही चांगलं टेक्निक वाढवून, बरकतभाई फार हुशार होते या रस्त्याच्या वगैरे कामात आणि त्यांचं स्वतःचं क्रेशर होतं. आम्ही त्यांना सांगितलं असे रस्ते बनवायला पाहिजे की कमीत कमी 5 वर्ष त्या रस्त्याला खड्डा पडला नाही पाहिजे आणि ज्या भविष्यात असेच रस्ते शहरात बनवले जातील की 5 वर्षात एकही खड्डा पडला नाही पाहिजे.
तुमचं विकासाचं विजन आम्ही ऐकलं, पण एक प्रश्न प्रकर्षाने जाणवतो, तो म्हणजे केंद्रामध्ये सरकार शिवसेना, भाजप आणि इतर अलायन्स आहे, राज्यामध्ये आहे, तर हे सर्व विकास कामं करण्यासाठी निधीची उपलब्धता कशा पद्धतीने असणार किंवा स्वायत्त संस्था म्हणून काय असते, थोडक्यात सांगा आम्हाला.
मुळातच कसं माहिती काय, सरकार कोणाचंही असो, निधी हा सगळ्या शहराला नगरपालिका फंडातून, नगरोत्थान निधी असू दे, त्यानंतर पर्यटन निधी, तुमचा निधी असू दे, प्रत्येक ज्या योजना असतात 14 वित्त आयोग, 15 वित्त आयोग, 16 आयोग, हे सगळे निधी मिळत असतात. सरकार असलं तर निधी 2 कोटी मिळणार आहे तो 4 कोटी मिळतो किंवा 5 कोटी आणू शकतो. आता सरकार कोणाचंही असलं तसं कोणतंही काम अडत नाही आणि मंत्रालयात जाण्याची आम्हाला सवय आहे, अनुभव आहे, आम्ही मंत्रालयातून निधी आणू शकतो. सरकार कोणाचंही असलं तरी अन्याय होणार नाही, निधी हा शहराला मिळणार आहे.
एक शेवटचा प्रश्न, आत्ताचं जे इलेक्शन आहे किंवा हे जातीपातीमध्ये विभागलं गेल्यासारखं वाटतं किंवा समाजाचं राजकारण केलं जात आहे, मूळ जो मुद्दा आहे विकासाचा, जो प्रगत शहर झालं पाहिजे, ह्या गोष्टी काहीशा मागं पडून समाजाचं राजकारण केलं जातंय, जातीमध्ये विभागणी करून उमेदवार त्या समाजाचा दिला जातोय, इथे या समाजाचा दिला जातोय, याबाबत आपण काय सांगाल? आणि दुसरी गोष्ट अशी की मागच्या इलेक्शनला तुमच्या ज्यावेळी पत्नी होत्या स्वतः, की त्यावेळी त्यांनी 6-1 हजारच्या दरम्यान, सॉरी 4,000च्या दरम्यान मतं घेतली होती.
4000
तर ही सर्व परिस्थिती बघता त्या आत्ता तुम्ही अपक्ष म्हणून एक उमेदवार समोर जाणार आहात, तर ही सगळी तुमची काय रणनीती असेल?
मुळातच चिपळूण शहर हे पूर्ण जिल्ह्यामध्ये सुसंस्कृत शहर आहे. इथं पूर्वी बाजारपेठ होती. ज्या पद्धतीची इथली चिपळूण शहराची आखणी आणि हे आहे की इथं सर्व धर्म समभाव, सर्व जाती धर्माचे लोक हे एकत्र नांदतात, कोणताही प्रकारचा भेदभाव नाही. आता जे जे लोक पश्चिम महाराष्ट्रातून आले, चिपळूणला नोकरीसाठी आले, पण ते चिपळूणला स्थायिक झाले, कारण चिपळूण शहर हे वाशिष्ठी नदी किनारी असल्यामुळे आणि कोयनेचे जे पाणी जातं त्याच्यामुळे इथं पाण्याची व्यवस्था चिपळूण शहराला एक चांगली मिळते.
त्यातूनच इथली मानसिकता लोकांची चिपळूणात आली की चिपळूणात ते कायम राहतात आणि इथंच आपलं घर आणि कुटुंब जगतात. आता तुम्ही जातीपातीचं म्हणता तर मी जातीपाती या कोणताही धर्म मानत नाही. सर्व धर्म समभाव, अल्लाह आणि ईश्वर राम सर्व एकच आहेत. यामध्ये भेदभाव करण्याचा पुढारी आणि राजकीय नेते प्रयत्न करत असतात की समाजा समाजात फूट पडली पाहिजे, प्रभागात प्रभागात फूट पडली पाहिजे, दोन जातीत फूट पडली पाहिजे, आपलं राजकारण कसं चालेल याचं नेहमी नियोजन केलं जातं. पण मी सर्व धर्म समभाव मानणारा माणूस आहे. मी कुठल्या जाती धर्मावर, कारण माझं आज जे शिक्षण आहे मराठी शाळेतून झालेलं आहे, परांत हायस्कूलला झालेलं आहे, ABG कॉलेजला झालेलं आहे. माझे 90% मित्र सर्व हिंदू आहेत, 10% फक्त माझे मुस्लिम मित्र आहेत. मी समाजातही वावरतो, पण माझे सर्व जे काही संबंध आहेत. आणि चिपळूणचे एक वैशिष्ट्य आहे की कसं माहिती आहे का, काननच्या इथं गेलात तुम्ही हॉटेलमध्ये तर तुम्हाला 60% मुस्लिम भेटणार हो. लोकांच्या पिढीवर गेलात, इथं सर्व धर्म याने यांचं काय होतं, ईद असेल त्यावेळेला ही सर्व लोक एक दुसऱ्याच्या घरी शिरकुर्मा खायला जातात किंवा ज्या वेळेला गणपती असेल तेव्हा आम्ही स्वतः दर्शनाला जातो प्रत्येकाच्या घरी. हा सर्व जाती धर्मांना एकत्र ठेवणारा असा चिपळूण शहर आहे. इथं जाती पाती धर्माचं राजकारण काय चालणार नाही. इथं लोक आता मतदान, विकास करणारा कोण, शहरातील जनतेला, सर्वसामान्य जनतेला उपलब्ध कोण माणूस लवकर होईल या हिशोबाने मतदान होणार.
तर हे होते लियाकत भाई शहा आणि यानंतर त्यांनी जी चिपळूण शहराची संकल्पना मांडली, निरोगी इथे निकोप राजकारण केलं जातं आणि आगामी रणधुमाळी जी चालू आहे ते भविष्यातील चित्र देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे. कोण बाजी मारणार आहे. तुर्तास इथेच थांबूया. धन्यवाद.